लक्ष ठेवलेलं ना?
होय होय. ती ही आधी काढा की ती काटवट आणि ती काढा तेवढं. ती काटवट त्याच्या खाली गेलंय हो, ह्याच्या फळ्यांच्या खाली गेलं या. ती आम- दिदी घे ग. आणि ती एवढं आम्ही वरच बाकी सामान काढलंय. काटवट बाळा तिकडं आतमध्ये नेऊन ठेवू, धक्का लागून पडेल. ते टाका खालीच.
पूर्ण खाली गेले.
हा, पूर्ण खालीच गेले हो.
हॅलो.
सुद्धा पुढे जा, ठेवतो थोडं.
मोठं आहे का?
होय.
होय.
हाय हाय, ती काय हाय त्याच्या खाली. तो का तो काय गेला?
त्याच्या अंगावर नाही करायला. ते साहित्य ठेवलेलं आहे त्यांनी आणि जळण वगैरे बरंच साहित्य ठेवलेलं आहे, फळ्या ठेवलेल्या आहे आणि त्याच्या खाली गॅप आहे, जा बसायला त्याला जागा आहे. आणि थोडी जरी सामान किंवा कशाची जरी अडचण वगैरे असली ना, म्हणजे साप इझीमध्ये बसू शकतो. आणि तो नाग साप आहे, विषारी साप आहे, त्याच्या खाली तो येऊन बसलेला आहे.
एवढ्या ह्याच्यातून त्याला तिथं जायचं तिथं.
हो, कसली
धामी नाही.
अगं शिरायला लागले वाटतं आतमध्ये. त्यानं काय ते खाल्लंय काय? बघ कसं कसं निसटाय बघतोय बघ किती ते.
जरा.
अडकलं नाही.
धामण.
ये बाई.
शांत बस. आई ती बाहेर आणते साईडला.
हो का ते?
होय केवढा आहे.
ए बाई.
नाग आहे, धामण नाही.
हो, कसला आलं गं बाई.
नाग विषारी.
तिथे यान ग.
डब्बा द्या रे.
एक आतली ही आण.
डब्बा.
भरणी दे ग दीदी, आतली मोकळी आहे.
आणि ते सा फक्त जळण ठेवा तिथं, बाकीचं साहित्य काढून टाका तिथून.
हा हा बर.
सगळं काढायचं आहे आता.
अगं इथल्या इकडच्या घरात बाळा, जुन्या घरात,
हा जा.
इकडं हाय रे भरणे बघ.
जुन्या घरात हाय त्या इकडं.
काढा नाही.
हा इथनं बघूस तर पळायचं कळ आमचा मला.
हां. अंगावर काटा आला बाय बघून.
इथं जागा पण आहे ना सापांना असं.
हम्म. ते बिनकुळीमुळे येते हो.
हा.
हा चालतंय ती, असू दे ती. तो तो बाई.
इकडं आला वरलीकडं.
बाई.
बसलेला तिथं सेफ निवांत, त्यामुळे सापडला.
हम्म.
आता साहित्य काढा, नंतर पुन्हा येऊन बसतील.
नाही काढायचं आता.
मोठा पण नाही.
अजून तर नवीनच आहे.
किती मोठा आहे.
मग काहीच कळत नाही बघितल्या. तुम्ही पण आले टोपण ती मला.
दोन टोपण.
हम्म, काय? अरे कसलं तरी टोपण सगळं बसतंय का त्याला?
त्या बांधायचं ते
नाही
चार दिली बांधायला.
बसते.
नाही बसत.
नाही, लयच लूज आहे तो.
दुसरं टोपण बघ. टोपण
दुसरी बरणी आहे का बघ मला घरात.
नाही,
आता दुसऱ्या बरणीत जात नसते ते.
टोपण नाही का तुझं?
पण लयच लूज आहे हो.
हं. बरणीत टाका की.
कसं जायला नको का, काढल्याशिवाय जायला येत नाही.
अहो, कसं जाईल पळून.
त्यात घाला की त्या बरणीत.
त्या बरणीत जाईल हो पळून. हं, गेलं. ये बाय.
ती एकच आहे
केवढा लांबडा आहे.
हे तर टोपण जाम आहे ना.
हाय हाय, तुझं टोपण आहे जाव.
हा, जाम आहे होय. हं?
बघ.
बसलं.
दाबन तिथं होल पडाय,
काय पाहिजे?
दाबन दाबन होल पडाय.
दाबण बंद पडायला पाहिजे.
दाबून आहे.
करते.
आणि हा नाग होता केरेवाडी येथे.
खिळा आण की नाही, कसं कसं नाही.
हे हायवेच्या शेजारी बरीच अशी मानवी वस्ती पण आहे.
टोकाच काय तर आण की, खिळा आण खिळा.
मध्ये आणि शेत पण आहे, त्याच्यामुळं म्हणजे सापांचं प्रमाण पण इथं भरपूर आहे, जास्त आहे.
त्यानं होल पाडायला पाहिजे की.
आणि त्यांनी म्हणजे राहतात लोक आणि चूल वगैरे होती, साहित्य ठेवलेलं तिथं त्यांनी, फळ्या वगैरे.
दाबण नसेल ती करकरी नाही ग.
त्याच्या खाली तो म्हणजे मानवी व्यवस्थित आला बेडूक खाऊन त्याच्या खाली तो निवांत बसला होता आणि आल्यानंतर तो लगेच व्यवस्थित सापडला. आणि विषारी नाग होता, बघू शकता. आणि याला व्यवस्थित पकडलेलं आहे. आणि नाव काय तुमचं?
भगवान सरगर.
भगवान सरगर सर आहेत हे आणि केरवाडीचे. त्यांनी हा साप वाचवला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.